खाली जे दिलेलं आहे स्क्रीन लॉक म्हणून, तर तुम्ही जर फिंगरप्रिंट जर लावणार असेल इथून जे तुम्ही फिंगरप्रिंट लावू शकताय, तर फेस जर लावणार असेल मित्रांनो इथून जे तुम्ही फेस लावू शकताय. जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं राग्या बाजू यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे की आपण आपल्या मोबाईलला लॉक कसं ठेवायचं, म्हणजे आपल्या मोबाईलला आपण नवीन मोबाईल घेतला तर एखाद्या आपण मोबाईलला आपल्याला लॉक नसतो तर लॉक कसं ठेवायचं, म्हणजे पिन ठेवायचं की पासवर्ड ठेवायचं, सर्व काही जे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर मित्रांनो चॅनल नसेल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता ज्या मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण व्हिडिओ मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण जे बनवलेला आहे. तर चला मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओला जराही न वेळ आपण आजच्या व्हिडिओला मित्रांनो सुरुवात करून घेऊया. तर पहिल्यांदा जर तुम्ही मोबाईलला तुमचे जर लॉक जर घालणार असाल तर तो लॉक कुठून घालायचा हे जे मी तुम्हाला आता पहिल्यांदा सांगणार आहे. पहिल्यांदा जे काय करायचं तुमच्या मोबाईलमध्ये सिम्पली सेटिंग जे ॲप असते मित्रांनो ते तुम्हाला सिम्पली इथं सेटिंग ॲप जे मित्रांनो हुडकून ते हुडकून त्या ॲपमध्ये मित्रांनो तुम्हाला सिम्पली ओपन करून घ्यायचं. तर मी तुमच्या बॅक येतो. तर मित्रांनो बघू शकता आपल्या मोबाईलचं जे काही तुम्ही सेटिंग ॲप आहे, जे काही तुमचा कोणता पण मोबाईल असू दे, आयफोन असू दे किंवा विवो, I Q, जे कोणत्या पण मित्रांनो कंपनीचं मोबाईल असू दे, सिम्पली त्या ॲप जे तुमच्या मोबाईलमध्ये ॲप एक असतं सेटिंग म्हणून कंपनीद्वारे दिलेलं, ते मित्रांनो सेटिंग ॲपमध्ये तुम्हाला मित्रांनो ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून काय करायचं की इथून जे थोडंसं जे आपल्याला खाली स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. थोडंसं खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथून जे तुम्ही बघू शकता इथं खाली ऑप्शन पासवर्ड अँड सिक्युरिटी या मित्रांनो ऑप्शनवरती तुम्हाला मित्रांनो इथं क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणता पण जरी मोबाईल वापरता सिम्पली त्या मोबाईलमध्ये हे जे ऑप्शन जे मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतोच, सिम्पली याच्यावरती मित्रांनो तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. इथून जे क्लिक केलं इथून जे इथं बघू शकता मित्रांनो खाली जे दिलेलं आहे स्क्रीन लॉक म्हणून, तर तुम्ही जर फिंगरप्रिंट जर लावणार असेल इथून जे तुम्ही फिंगरप्रिंट लावू शकताय, तर फेस जर लावणार असेल मित्रांनो इथून जे तुम्ही फेस लावू शकताय. एकांच्या म्हणजे मित्रांनो फेस आणि फिंगरप्रिंटचा ऑप्शन नसतोय. तुम्हाला पहिल्यांदा मी पॅटर्न लॉक किंवा ते एखादं पिन किंवा एखादं नाव कसं लावायचं हे जे तुम्हाला मी इथून जे सांगणार आहे. तर इथून जे तुम्ही स्क्रीन लॉकवरती मित्रांनो तुम्हाला आता क्लिक करून घ्यायचं आहे. इथून जे क्लिक केलं इथून तुम्हाला जे मित्रांनो पाच ऑप्शन तुम्हाला बघायला भेटणार आहेत. कोणतंही आपल्याला न लावायचं आहे. आता जे म्हणजे करंट जे आपण हे वापरतोय म्हणजे कोणतं जे माझ्या मोबाईलला तर लॉक नाही आहे. तुमचे स्वाईप एक वापरू शकता. स्वाईप म्हणजे कसं सिम्पली असं सिम्पली असं वर ढकला तर मित्रांनो तुमचा मोबाईल ऑटोमॅटिक अनलॉक होतं आहे. तर इथून जे पॅटर्न लॉक एक आहे आणि एखादं पिन तुम्ही टाकू शकता. आणि इथून जे जे काही तुम्ही जर कुणाचं नाव वगैरे जर टाकणार असाल इथून जे तुम्ही कॉम्प्लेक्स पासवर्डवरती क्लिक करून इथून जे तुम्ही नाव टाकू शकताय. तर पहिल्यांदा जे काय तुम्हाला मी करून दाखवतो, पहिल्यांदा पॅटर्न लॉक जे मित्रांनो पहिल्यांदा तुम्हाला मी करून दाखवतो कसं लावायचं पॅटर्न लॉक. जे काय तुमच्या मध्ये पॅटर्न जे काय तुम्ही लावणार असेल तुम्ही लावू शकताय, पॅटर्न पण लावू शकताय किंवा एखादं पिन पण जे तुम्ही लावू शकताय. सिम्पली मध्ये पॅटर्न लॉक जे इथं लावून तुम्हाला दाखवतो. सिम्पली साधं जे मी तुम्हाला असं एखादं करून दाखवतो. सिम्पली हे झाल्यानंतर सिम्पली इथून तुम्ही नेक्स्टवरती मित्रांनो खाली क्लिक करून घ्यायचं आहे. परत आता मित्रांनो आहे ते जे तुम्हाला परत टाकून घ्यायचं आहे. टाकून झाल्यानंतर इथे इथून जे तुम्ही सिम्पली ओकेवरती मित्रांनो क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघता मित्रांनो आता इथे विचारते की आपल्याला जे काय आता आपण जे आपण अशा प्रकारे जे आपण आता पासवर्ड ठेवला आहे, हे जे मित्रांनो तुम्हाला ही जे रेस तुम्हाला प-, दिसायला पाहिजे की नाही हे जे तुम्हाला विचारते ऑलवेज शो हे जर असेल तर मित्रांनो तुम्हाला जे तुम्ही पासवर्ड ओपन करता मित्रांनो हे कायम जे आपल्याला हे आपला पासवर्ड जे मित्रांनो वरती तुम्हाला दिसणार आहे. सिम्पली इथून जे तुम्ही डनवरती मित्रांनो खाली क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली मी तर डनवरती मित्रांनो क्लिक करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता आता जो काय आपण जे आता पासवर्ड ठेवलेला आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो आता पॅटर्न जे लॉक आपण आता मित्रांनो सेट केलेला आहे, तर खाली तुम्ही बघू शकताय आपला पॅटर्न लॉक जे मित्रांनो तयार झालेला आहे. तर बघू शकताय पॅटर्न लॉक आपला झालेला आहे. सिम्पली इथून जे मी तुम्हाला एकदा दाखवतो की आपला पॅटर्न लॉक लागला का. जर मी स्क्रीन ऑफ केलं तर मित्रांनो आपलं पूर्णपणे जे आपलं स्क्रीन रेकॉर्डिंग जे मित्रांनो बंद होईल. जे आता तुम्हाला इथं मी जसं तुम्हाला सांगितलं स्टेप बाय स्टेप, जर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर असं केलं तर मित्रांनो तुमचं जे मित्रांनो पूर्णपणे होणार. सिम्पली आता इथं बघू शकता आपला लॉक जे मित्रांनो झालं. सिम्पली जर असं मी जर केलं तर मित्रांनो आपलं लॉक जे पूर्णपणे ओपन होतं बघू शकताय. तर बघू शकता मित्रांनो ओपन झालं. इथून जे तुम्हाला पिन पण तुम्ही ठेवू शकताय. जर तुम्हाला पिन जर ठेवायचा असेल तर नंबर बी तुमच्या लक्षात असेल तुम्ही इथून जे नंबर ठेवू शकताय, म्हणजे गाडीचा नंबर किंवा तुमचा आवडीचा नंबर तुम्ही इथून जे ठेवू शकताय. पिन पण जे मित्रांनो तुम्हाला मी ठेवून दाखवतो. सिम्पली बघू शकता मित्रांनो तुम्ही एका टायमाला ठेवू शकताय. जर तुम्ही स्क्रीन लॉक ठेवला तर मित्रांनो हे पण ठेवू शकताय. तर मी त्या मित्रांनो पॅटर्न लॉक जे मित्रांनो ठेवलेला आहे तो बघू शकता तुम्ही. मला पॅटर्न लॉक एक बाजू जर तुम्हाला जर पिन जरी पाहिजे असेल तर तुम्ही इथून जे पॅटर्न चेंज करून एखादा पिन तुम्ही ठेवू शकताय. तर मित्रांनो फिंगरप्रिंट जे काय तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये मी दाखवतो. फिंगरप्रिंटचं मित्रांनो सोपंच आहे, ते काय आता सांगण्यापेक्षा फिंगरप्रिंट इथून जे ॲड करून घ्यायचं तुमचं फिंगरप्रिंट मित्रांनो इथून ॲड करून घ्यायचं आहे. फेस पण मित्रांनो सिम्पली फेसवरती मित्रांनो तुम्हाला एकदा क्लिक करून जे तुम्ही जे काही रिक्वायरमेंट ते मित्रांनो तुम्हाला सिम्पली अलग अलग करून जे तुमचं सिम्पली फेस जे मित्रांनो डिसाईड करून जे मित्रांनो मोबाईल आपला पूर्णपणे आपला फेस दाखवायचा क्लिअरली. म्हणजे आपला मोबाईल मित्रांनो फेस दाखवला आपला मोबाईल जे मित्रांनो ऑटोमॅटिक जे लॉक जे मित्रांनो आपलं ओपन होईल. तर मित्रांनो आजचा तुम्ही व्हिडिओ तुम्हाला कळालाच असेल की आपल्या मोबाईलला लॉक कसं लावायचं. हे जे मित्रांनो एवढंच होतं आपल्या व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मित्रांनो मला खाली कमेंट सांगा. तुम्ही मित्रांनो तुमच्या मोबाईलला कोणता लॉक ठेवला हे मित्रांनो मला खाली कमेंट सांगा. म्हणजे पॅटर्न ठेवला की आपला एखादी पिन ठेवला हे मित्रांनो मित्रांनो खाली मला कमेंट सांगा. जर तुम्हाला तुमचा हा जो व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर मित्रांनो कमेंटमध्ये thank you म्हणायला विसरू नका. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.